नमस्कार, मी अलिशा पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. बऱ्याच वेळा आपण बाजारातून अननस आणतो, पण ते अननस कसं कापायचं हे आपल्याला माहीत नसतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी अननस हे प्रॉपर कसं कापायचं ते घरच्या घरी हे शेअर केलेलं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी तर बाजारातून अननस विकत घेताना हे पिवळसर अननस बघून आणायचं आहे. पिवळं अननस छान असं गोड आणि रसाळ असतं. अननसाचे दोघी साईडचे टोकं काढून घ्यायचे आहेत. अननस कापण्यासाठी धारदार असा चाकू किंवा सुरी लागणार आहे, तरच अननस व्यवस्थित कापल्या जाऊ शकतं. जर तुमच्याकडे धारदार सुरी नसेल किंवा चाकू नसेल तर ते अजिबात कापल्या जाऊ शकत नाही, हे लक्षात घ्यायचं. आता ह्या ठिकाणी वरच्या बाजूने चाकूने अशी पातळसर लेयर घेऊन मी अननस कापून घेते आहे. हे बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान अशी पातळसर लेयर घ्यायची आणि याची अशी वरची साल अननसाची काढून घ्यायची आहे. वरून तर खालीपर्यंत व्यवस्थित जायचं आहे. अशाच पद्धतीने मी पूर्ण असं अननसाची वरची साल ही काढून घेतलेली आहे. आणि आता हे जे त्याचे डोळे असतात ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. हे डोळे खायचे नसतात, याच्यामुळे पोट पण दुखतं आणि घसा पकडतो, त्याच्यामुळे आपल्याला हे अननसाचे डोळे काढून घ्यायचे आहेत. जे तुम्हाला हे ब्लॅक स्पॉट दिसत आहेत ते हे त्याला अननसाचे डोळे म्हणतात, त्याला आपण काढून घेऊया. थोडासा तिरका चाकू पकडायचा आणि जे डोळे आहेत त्याचे बरोबर अशी त्याला चीर मारायची साईडने, दोघी साईडने डोळ्यांच्या असं साईडने चाकूच्या मदतीने चीर मारायची. आणि असं केल्याने हे डोळे असे बघा असे पटकन असे निघून जातात. हे बघा, चाकू जर छान असा धारदार असेल तर अननस हे 2 ते 3 मिनिटात असं झटपट असं कापलं जातं. अशाच पद्धतीने मी पूर्ण अननसाचे जे ब्लॅक स्पॉट जे डोळे आहेत ते काढून घेते आहे.
हे जे अननस आहे हे असं भरपूर पिकलेलं होतं आणि छान असं रसाळ होतं, त्याच्यामुळे जेव्हा मी अननस कापत होते त्याचा रस हा माझ्या हाताला भरपूर असा लागत होता. आणि आता हे बघा, पूर्ण अननस छानपैकी कापला गेलेला आहे. ते आता याला छान असं धुवून घेतलं आणि मध्यभागी एक चीर करून त्याचे दोघी भाग करून टाकलेले आहेत. आणि त्याचा आता मधला जो कडक भाग असतो तो चाकूच्या पुढच्या भागाने असा चाकू गोल गोल फिरवून दोघी साईडने याला काढून घ्यायचं आहे. जो हा कडक भाग असतो तो खाण्यासाठी अजिबात त्याला चवच नसते, म्हणून तो काढून टाकायचा असतो. आणि अननस भरपूर पिकल्यामुळे हे काही गोल रिंग तयार झालेल्या नाही आहेत. याची गोल चक्री आपण नॉर्मली जेव्हा बाहेर अननस गाड्यावर खायला जातो ते जे लोक असतात ते गोल गोल रिंग आपल्याला अननसाचे काढून देतात खाण्यासाठी. ही तशी तर काही झाली नाही, याचे दोन दोन तुकडे झालेले आहेत, कारण अननस हे भरपूर असं पिकलेलं होतं त्याच्यामुळे त्याचे असे तुकडे झालेत. पण अननस खूप छान आणि रसाळ होतं. हे बघा, असे त्याचे दोन दोन तुकडे झालेले आहेत. जर तुम्हाला रिंगमध्ये असं गोल कापायची असेल तर तुम्ही कापू शकतात. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा.